पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील महेश नगरमधील श्री साईबाबा मंदिर येथे ॲडव्होकेट किशोर जवळेकर, सौ मंजुषा किशोर जवळेकर तथा जवळेकर परिवार यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भागवत सप्ताह अठ्ठावीस एप्रिल ते चार मे दरम्यान दररोज दुपारी साडेचार ते आठ या वेळात श्रीमद भागवत कथा चालणार असून या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन ॲडव्होकेट किशोर जवळेकर यांनी केले आहे. सोमवार अठ्ठावीस एप्रिल रोजी सप्ताहाच्या पहिल्या दिवशी आयोजित श्रीमद भागवत कथेमध्ये सद्गुरू चैतन्य महाराज देगलूरकर यांनी भागवत कथा का ऐकावी या भागवत कथेच्या प्रस्तावनेत सांगताना सेलूकरांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले. भगवान श्रीकृष्णाचे चरित्र सांगणारे भागवत कथा हे पुराण असून मानवी जीवनाचा प्रवास सुखकर होण्यासाठी हेच श्रवण करण्यात धन्यता आहे. भागवतात येणाऱ्या प्रत्येक घटनेत मानवास एक गुण शिकण्यास मिळतो, त्यामुळे मानवास विचाराने समृद्ध करणारा हा ग्रंथ आहे. भागवतात येणारे प्रत्येक चरित्र मानवी जीवन घडविण्यासाठी आहेत. हा विचार अनेक दृष्टांतातून चैतन्य महाराज देगलूरकर यांनी यावेळी कथन केला. श्रीमद भागवताचे महात्म्य समजून सांगताना भागवत का श्रवण करावं यावर चैतन्य महाराज देगलूरकर यांनी विशेष भर दिला. भागवत श्रवणाने आमच्यासमोर जीवनाचे ध्येय निश्चित होते. ध्येयाशिवाय जीवन जगणे म्हणजे व्यर्थ जीवन घालवणे आहे. श्रीमद भागवताच्या श्रवणाने आत्मस्वरूपाची ओळख होते, आत्मतत्वांचा बोध होतो. जीवाला येणाऱ्या प्रत्येक मनुष्याचे ध्येय हे भगवंत प्राप्ती आहे. कलियुगामध्ये केवळ भगवंताची भक्ती आणि नामस्मरण हेच मोक्षाचे साधन आहे. कथा श्रवणाने आम्हाला या ध्येयाची जाणीव होते. जीवनामध्ये अनेक संकट येत असतात. संकटाशिवाय जीवन नसतेच. आलेल्या संकटांना अनुकूल बनवून जीवनाचा मार्ग कसा करावा ही शिकवण श्रीमद भागवत देते. श्रीमद भागवत म्हणजे जीवनाचे सर्वोच्च तत्त्वज्ञान आहे. कथा श्रवणाने विचारांना स्थिरता येते आणि स्थिरता आली की भक्ती निश्चित साध्य होते. म्हणून सदैव कथा श्रवण केली पाहिजे. भागवत हा पुण्य देणारा ग्रंथ आहे, पण केवळ पुण्य देणं हाच उद्देश नाही, तर आदर्श विचार, आदर्श ज्ञान संपादन करून देणे हा भागवताचा धर्म आहे आणि त्यातून भक्ती उत्पन्न होत परमेश्वराची प्राप्ती होते.
असे प्रतिपादन सद्गुरू चैतन्य महाराज देगलूरकर यांनी आज सोमवार रोजी कथेच्या पहिल्या दिवशी विशद केले. दरम्यान या अठ्ठावीस एप्रिल चार मे दरम्यान दुपारी साडेचार वाजता कथेला प्रारंभ होऊन समारोप आठ वाजता होईल. या कथेस भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जवळेकर परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. श्रीमद भागवत कथेस महिला तसेच पुरुष भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. सेलूत अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची श्रीमद भागवत कथा. Vineet advocate Kishor Jawalekar, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.